मुंबईमधनं क्रिकेट प्लेयर्स, स्पोर्ट खेळणारे मंडळी माझ्याकडे आले होते. एक चार ते पाच लोकांचा ग्रुप माझ्या दवाखान्यात आला की ज्यांच्यामध्ये काही लोकांमध्ये मान दुखत होती, काही लोकांमध्ये कंबर दुखत होती, काही लोकांना चक्कर येत होती. तर हे सगळं केस टेकिंग घेतल्यानंतर त्यांचं जी चक्कर येण्याचा जो पेशंट होता त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा त्याला सकाळी उठलं की मान वळवताना चक्कर यायची, झोपेतनं उठताना चक्कर यायची. तर त्यांनी बरेच डॉक्टर पालथे घातले होते, बऱ्याच ठिकाणी ॲलोपॅथी औषधं खाल्ली होती. तर मी त्यांना म्हटलं की हे सी सिक्स नावाचा जो सर्वायकल सेगमेंट आहे तो उजव्या साईडनी मागे आला आहे आणि त्याच्यामुळे कॅरोटिड आर्टरी पिंच होती आहे. तर आम्ही त्यांना क्रायरोप्रॅक्टर, क्रायरोप्रॅक्टर म्हणजे काय, पाठीवरती झोपवलं आणि मानेतले मणके हे मोडून सरळ केले, क्रॅक केले आणि त्याच्यानंतर त्याची चक्कर सेम डे सेम वेळी त्यांनी कमीत कमी आठ ते दहा वेळा दवाखान्यात मान उलटी उजवीकडे डावीकडे झोपून बघितलं. त्याला आश्चर्य झालं की अरे हे एका सेशननी कसं काय शक्य आहे. त्यांनी त्याच्या आठ ते नऊ डॉक्टरांना फोन केला लगेच दवाखान्यातनंच, अहो माझी चक्कर थांबली आहे. म्हणजे तो एवढा आनंदी झाला की बेसिकली इतके दिवस मी जी औषधं खातोय ते एका सेशननी हे कसं काय जाऊ शकतं.